जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना गुढीपाडव्याच्या व मराठी नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी कशी उभारायची, गुढीला साडी कशी नेसवावी आणि याला लागणारं साहित्य म्हणजेच गुढीसाठी कोणत्या कोणत्या वस्तू आपल्याला लागणार आहेत, त्याचप्रमाणे गुढी कशी उभारून क कधी गुढी आपल्याला उतरवायची असते, या सर्व विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा हा गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याचा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिले जाते. गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर तुम्ही सोने, चांदी, घर अशा कोणत्याही नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात. गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त. गुढीचा शुभ मुहूर्त मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. हा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही गुढी उभारू शकतात किंवा मग तुम्ही सूर्योदय झाल्यानंतर सकाळी सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही लगेच गुढी उभारून घ्यायची आहे. आता गुढी कशी उभारायची, सर्वात अगोदर गुढीसाठी तुम्हाला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडवा किंवा गुढी उभारण्यासाठी आपल्याला जे सामान लागणार आहे सामान आपल्या घरातच उपलब्ध असतं. काही सामान आपल्याला आणावं लागतं. तर त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुढीसाठी साडी नेसवायची असते आणि ही साडी आपल्याला नवी कोरी घ्यायची असते, म्हणजे तिचं धुणं झालेलं नसावं, ती तुम्ही वापरलेली नसावी, अशी नवीन कोरी साडी आपल्याला घ्यायची आहे. साडी तुम्ही काठपदराची देखील घेऊ शकतात किंवा इतर डिझाईनची देखील घेऊ शकतात. शक्यतो काठपदराची साडी गुबी गुढी उभारण्यासाठी वापरली जाते. यामध्ये आपल्याला ब्लाऊज पीस देखील घ्यायचा आहे. बघा, गुढीला साडी उभारण्यासाठी तुम्ही लाल, पिवळा, केशरी, हिरवा कलर वापरू शकतात. काळा कलर किंवा पांढऱ्या कलरची साडी आपल्याला चुकूनही गुढी उभारण्यासाठी वापरायची नाहीये. यानंतर आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. गुढीवर आपल्याला पालथा घालण्यासाठी तांब्याचा कलश घ्यायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, पान सुपारी घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे नागलीची पानं नसेल तर तुम्ही आंब्याचं पान घेतलं तरी चालणार आहे.
यानंतर हळदी कुंकू घ्यायचं. आपल्याला साखरेची गाठी लागणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला साखरेची गाठी कुठेही मिळेल. त्यानंतर गूळ, कडुलिंबाचा पाला, कडुलिंबाची फुलं आपल्याला प्रसादासाठी घ्यायची आहे. पाणी घ्यायचं, हार घ्यायचा, निरंजन, काडीपेटी, कापूर, धूप, फुलं आपल्याला ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कडुलिंबाच्या झाडाची फांटी आपल्याला लागणार आहे. बघा, आंब्याचा डगळा घ्यायचा, कडुलिंबाच्या झाडाचा डगळा आपल्याला आवर्जून घ्यायचा आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि एक मोठी काठी किंवा लांब बांबू आपल्याला लागणार आहे. आपल्याला ही काठी किंवा बांबू अगोदर स्वच्छ धुवून ठेवायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला गुढी उभारायची असते. गुढी तुम्ही सूर्योदय झाल्यानंतर लगेच उभारू शकतात. गुढी उभारण्यासाठी आपल्याला साडीच्या या पद्धतीने प्लेटी घालून घ्यायच्या आहे. बघा, साडीच्या मिऱ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीसच्या देखील आपल्याला याच पद्धतीने मिऱ्या घालून घ्यायच्या आहे आणि साडीच्या सर्व मिऱ्या आपल्याला व्यवस्थित नीट करून घ्यायच्या आहे. यानंतर ही साडी आणि ब्लाऊज पीस आपल्याला एकत्र धरून आपल्याला ह्या बांबूला ही साडी वरतून बांधायची आहे. बांधण्यासाठी तुम्ही जो नाडा भेटतो, लाल पिवळ्या कलरचा दोरा भेटतो तो वापरू शकतात. काही जण सुतळी देखील वापरतात. तर तुमच्या पद्धतीने, तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या मिऱ्या या पद्धतीने ह्या बांबूला वरतून बांधून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर का सुतळी वापरत नसेल तर तुम्ही जो विकत धागा भेटतो लाल पिवळ्या कलरचा तो नाडा आणून त्याने तुम्ही ही तुम्ही ही साडी या पद्धतीने घट्ट बांधून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही जी साखरेची गाठी आणली आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी अडकवून घ्यायची आहे. सुतळीमध्ये आपल्याला ही अडकवून घ्यायची म्हणजे ती पडणार नाही. त्यानंतर कडुलिंबाचा पाला देखील आपल्याला या सुतळीमध्ये किंवा या दोऱ्यामध्ये अडकवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो हार केला असेल किंवा आणला असेल तो हार देखील या पद्धतीने गुढीला घालून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला आंब्याचा डगळा देखील या सुतळीमध्ये किंवा दोऱ्यामध्ये अडकवून घ्यायचा आहे. बघा, कडुलिंबाच्या पालाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच आंब्याच्या पानांना देखील या दिवशी खूप महत्त्व आहे. तर आंब्याची पानं, त्याचा डगळा देखील तुम्ही या गुढीला अडकवून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण या दिवशी तुमच्या मुख्य दरवाजाला बनवून लावायचं आहे. ते कसं बनवायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. यानंतर तांब्याचा तांब्या घ्यायचा. तुमच्याकडे हा तांब्या नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल. कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आणि या कुंकवाने या कलशावर एक स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिकच्या मध्ये दोन चार बिंदू आणि बाजूनी दोन उभ्या रेषा आपल्याला द्यायच्या आहे. बघा, या स्वस्तिकच्या मर्यादा असतात त्या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहे. यानंतर तुम्ही या कलशावर कुंकवाने पाच बोटं, बघा कुंकवाने पाच बोटं देखील ओढून घ्यायची आहेत.
त्याचबरोबर तुम्हाला पाडव्याच्या दिवशी तुमच्या मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. बघा, साडेतीन मुहूर्तापैकी हा एक दिवस असल्यामुळे या दिवशी आवर्जून आपण लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, लक्ष्मीने आपल्या घरात यावं यासाठी, त्याचप्रमाणे घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यासाठी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर हा कलश आपल्याला यावर पालथा घालून घ्यायचा आहे. मग तुम्ही तो स्टीलचा कलश घेतला तरी चालेल. तर बघा, या ठिकाणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण गुढी उभारून घेतली आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर का आणखीन काही गोष्टी करत असतील तर तुम्ही त्या करून घेऊ शकतात. बघा, काही ठिकाणी या बांबूला अगोदर हळदी कुंकवाचे बोटं उमटवून घेतात, ती तुम्ही उमटवून घेतले तरी चालणार आहे. आता आपण या उभारलेल्या गुढीची पूजा करायची आहे. तर बघा, ही गुढी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर उजव्या बाजूला उभारायची असते. मग तुम्ही ती घराच्या बाहेर बाल्कनीत किंवा टेरेसवर देखील उभारू शकतात. घरातनं बाहेर येताना घराच्या उजव्या साईडला आपल्याला गुढी ही उभारायची आहे. मग गुढी उभारण्यासाठी तुम्ही ती जागा स्वच्छ करून घ्या, जागा धुवून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला एक स्वस्तिक काढून त्यावर तुम्हाला पाट ठेवायचा आहे. या पाटावर तुम्ही गुढी उभारू शकतात. गुढी उभारण्यासाठी तुम्हाला त्याला कशाला तरी बांधावी लागेल किंवा कशाचा तरी आधार द्यावा लागेल. तुमच्याकडे जशी जागा असेल त्या हिशोबाने तुम्ही ही गुढी उभारू शकतात. तर इथे मी स्वस्तिक काढून घेतला आहे. स्वस्तिक काढून यावर पाट ठेवायचा. या पाटावर कपडा कपडा तुम्ही अंथरू शकतात किंवा कपडा अंथरला नाही तरी चालेल. बघा, तुम्ही पाटाच्या भोवती तुम्ही रांगोळी काढू शकतात. तुम्हाला जशी येईल तशी तुम्ही रांगोळी काढा किंवा फुलांनी तुम्ही सजावट करू शकता. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेते. तुम्ही फुलांची सजावट केली तरी चालेल. या पाटावर तुम्हाला जर का कपडा अंथरून घ्यायचा असेल तर तुम्ही हा कपडा देखील अंथरून घेऊ शकतात. तर बघा, या ठिकाणी मी छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे. या रांगोळीवर आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. कधीही रांगोळी पांढरी ठेवायची नाही, तर रांगोळीवर हळदी कुंकू टाकून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने मी थोडासा आधार देऊन गुढी ही उभारून घेतली आहे. गुढी उभारल्यानंतर गुढीची पूजा करायची. गुढीला आणि गुढीच्या बांबूला आपल्याला प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गुढी ही आपल्याला उन्हा ऊन डोक्यावर येण्याच्या आतमध्येच उभारायची असते. जेव्हा सूर्य उगवतो त्यानंतर लगेच आपल्याला गुढी उभारायची आहे. जास्त उन्हात गुढी आपल्याला उभारायची नाहीये. हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही तो निरंजन असू द्या किंवा तुपाचा दिवा असू द्या, कोणताही दिवा असू द्या, आपल्याला पाटावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून फुल वाहून दिव्याची आपल्याला पूजा करायची आणि त्यानंतर बाकीची पूजा आपल्याला करायची आहे. तर इथे मी दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करून घेते.
यानंतर तुम्ही या पाटावर गणपती बाप्पांची देखील स्थापना करू शकतात. इथे मी गुढीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घेते. तुम्ही जर का नागलीची पानं सुपारी घेतली असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांची या नागलीच्या पानांवर स्थापना करून घ्यायची. सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या, फूल अर्पण करून घ्यायचं. त्याचप्रमाणे तुम्ही अगरबत्ती धूप घेतला असेल तर तो लावून घ्यायचा. यानंतर आपण जो प्रसाद घेतलेला आहे कडुलिंबाची पानं, कडुलिंबाच्या पानांची फुलं आणि गूळ हा नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा आहे. काही ठिकाणी शेवयांचा भात बनविला जातो, त्याचा नैवेद्य दाखविला जातो. आणि त्यानंतर तुम्ही घरात जो स्वयंपाक पुरणाचा केला असेल त्यानंतर तुम्हाला ह्या पुरणाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. यानंतर कापूर तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हे तुम्ही कापूर लावत असेल तर लावू शकतात. त्यानंतर आपल्याला जी आपण निरंजन पेटवलेली आहे किंवा तुम्ही जो दिवा प्रज्वलित केला असेल त्या दिव्याने आपल्याला गुढीला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो नारळ घेतलेला आहे हा नारळ देखील आपल्याला गुढीसमोर ठेवायचा आहे. नैवेद्य दाखविल्यानंतर आपल्याला नैवेद्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो नारळ आपण ठेवलेला आहे हा नारळ आपल्याला फोडायचा आहे आणि आपल्याला याचा प्रसाद सर्वांना द्यायचा आहे. जो कडुलिंबाचा पाला आपण जो कडुलिंबाच्या पानांचा प्रसाद ठेवला आहे हा देखील आपल्याला सर्वांना वाटायचा आहे. त्यानंतर गुढीला नमस्कार करायचा आहे. घरातील सर्वांनी ह्या गुढीला नमस्कार करायचा आहे. आता बघा जो नारळ ठेवला आहे तो तुम्ही फोडून घेऊ शकतात आणि त्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. त्यानंतर बघा ही गुढी आपल्याला कधी उतरवायची, तर बघा संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर आपल्याला गुढी उभार उतरवून घ्यायची असते आणि पुन्हा गुढीला हळदी कुंकू अर्पण करून थोडीशी साखर प्रसाद म्हणून ठेवून यानंतर गुढी आपल्याला उतरवून घ्यायची आहे. या गुढीला आपण जी गाठी लावली आहे ती प्रसाद म्हणून तुम्ही सर्वजण खाऊ शकतात. या दिवशी कडुलिंबाच्या पानांना खूप सारे महत्त्व आहे. तुम्ही पाडव्याच्या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे कडुलिंबाची पानं टाकून याने अंघोळ करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.